अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त श्री बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी सकाळी 9 ते 5 या वेळेत श्री सुरेश अण्णा पाटील निवासस्थान, गोंगडे वस्ती, भवानीपेठ येथे होणार आहे. सध्या सर्वत्र रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. अशा पार्श्वभूमीवर सदर रक्तदान शिबिरात सर्व समाज बांधवांनी सहभाग नोंदवून आपले राष्ट्रीय कर्तव्य बजवावे असे आवाहन करून 300 जणांचे रक्तदान करण्याचा मानस युवा नेते बिपिन पाटील यांनी व्यक्त केला आहे.
उद्या 28/5/2025 रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे बिरलिंगेश्वर धनगर समाज संघटनेकडून. सध्याच्या काळात आपल्या बघतो आपण कोरोनाचे पेशंट वाढत आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र राज्यात रक्ताचं तुटवडा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. हे आम्ही लक्षात घेऊन यावेळेस कमीत कमी 300 जयंती असल्यामुळे 300 रक्तदान व्हायला पाहिजे. सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्व बांधवांनी, सर्व आपल्या समाज बांधवांनी आपल्या अहिल्यादेवी जयंतीनिमित्त सर्वजण यावं आणि रक्तदान करावं आणि कधी कोणाला कधी आवश्यकता असेल आपले लोकांना रक्ताची, तर अवश्य त्यांनी तेही मला सांगावं. आपण अनेक वर्षापासून रक्तदान करत आहे, त्यामुळं आपल्याला आपल्याला गोरगरिबांना आपण मदत करायला भेटते आपल्याला. त्यामुळं तुम्हाला आवाहन करतो की आपण 100% येऊन रक्तदान करावं आणि कधी रक्ताचा तुटवडा असेल तर संपर्क साधावा.
सदरचे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी श्री बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेचे पदाधिकारी परिश्रम घेत आहेत.